Hello friends, welcome to my YouTube channel. तर आज आपण बघणार आहोत मेथीचे फायदे. आपण मेथीची भाजी नेहमीच खातो, पण त्यापासून आपल्या शरीरासाठी काय काय जे फायदे आहेत ते बघून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तर मेथीची भाजी सहसा पहिले हिवाळ्यामध्ये जास्त करून याची आवक असते, पण आत्ता 12ही महिने आपण ही भाजी आपल्याला बाजारात बघायला मिळते. तर खास करून ही जी भाजी आपल्याला हिवाळ्यातच जेवढी चवदार लागते तेवढी इतर ऋतूंमध्ये लागत नाही. तर मेथीच्या भाजीचे बरेच शरीरासाठी फायदे आहेत, तर ते मी तुम्हाला सांगू इच्छिते. आपण मेथीच्या भाजीचे बरेच प्रकार असे बनवू शकतो जेवणामध्ये. धपाटे, पराठे, भाजी, पतली भाजी, रस्सा भाजी, कोरडी भाजी तव्यावरची. तसंच आपण तशी बरेच जणं याचं कच्ची पण भाजी खातात जेवणामध्ये. तर मंडळी, मेथीची भाजी म्हणजेच मेथीची पाने आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. त्यामध्ये अनेक पोषक तत्वे असल्याने अनेक आजारांवर मात करण्यासाठी याचा उपयोग होतो. आणि मेथीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने पचनक्रिया सुधारते, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता यांसारख्या समस्या कमी होतात. तर बऱ्याच जणांना गॅसेस होतात, तर ते मेथीची भाजी जर खाल्ली तर त्यामध्ये तुम्हाला खूप फायदा होतो. आपल्याला पचन खूप चांगलं होतं मेथीची भाजी खाल्ल्याने. मग फायबर जास्त असल्याने, फायबर ज्या काही भाज्या आहेत, जेवढ्या तुम्ही ग्रीन भाज्या बघसाल त्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप असतं आणि बाय डिफॉल्ट त्याचा आपल्या शरीरासाठी फायदा होतोच, म्हणजे पचनक्रिया सुधारते. तर अजून काही बरेचसे उपयोगी, जसं की रक्तामध्ये आपल्या साखरेची पातळी नियंत्रित करतं. मेथीच्या नियमित सेवनाने आपलं वजन पण कमी होतं आणि भूक कमी करतं आणि मेटाबॉलिझम पण सुधरवतं. तर मेथीमध्ये अजून काही फायदेशीर घटक असे आहेत की जे आपल्याला हृदय विकारासाठी खूपच उपयुक्त आहे. ते रक्तातलं कोलेस्ट्रॉल पण कमी करते ही भाजी आणि आपलं जे हृदय ते निरोगी ठेवण्यास मदत करते. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी अशी कोरडी भाजी केलेली आहे. तर अशी भाजी झटपट होते, 5 मिनिटात होते. बरेच जण शेंगदाणे वाटून शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्याची भाजी बनवतात, तर त्यापेक्षाही चवदार अशी 5 मिनिटात ही तव्यावर किंवा कुठल्याही पॅनमध्ये केलेली भाजी खूप चवीने चवदार लागते. आणि मेथीच्या थोड्या ज्या काही काड्या असतात त्या पण याच्यामध्ये वापरायच्या. म्हणजे कसं काड्यामध्ये पण खूप काही गुणधर्म असतात, not even पाल्यामध्ये, पण काड्यामध्ये पण जास्त गुणधर्म असतात. थोडी भाजी तेलामध्ये शिजवल्यास हिचा कडवटपणा कमी येतो. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तेलात शिजवून घ्यायचे आणि खायचे. तर मेथीचे अजून बरेचसे फायदे, जसं की आपली जी स्किन आहे, स्किन टोन सुधरवण्यासाठी, तसंच आपले जे केस आहे केसांसाठी पण आहे खूप फायदेशीर. तर बरेच जण केसासाठी पण मेथ्या खातात. तर आता पूर्वी म्हणायचे की वातामध्ये सुद्धा खूप ही भाजी फायदेशीर ठरते. तर बरेच जण वातासाठी हिची दाणे भिजवून ते खातात किंवा त्या दाण्याचं पाणी वगैरे ते पितात. तर आहे आयुर्वेदिक तर बरेच गुणधर्म आहे मेथीचे. तर आपण मेथीचं नेहमीच सेवन करावं आणि बरेचसे आपल्या शरीराला त्याच्यापासून होणाऱ्या फायद्यांचा लाभ घ्यावा.
तर मंडळी, असं अजून एक म्हणजे ही मेथीची भाजी लहान मुलं सेवन करत नाहीत, तर आपण त्या जर मेथीचे धपाटे बनवून दिले तर लहान मुलांना खूप आवडतात मेथीचे धपाटे. धपाट्यामध्ये छान चव येते आणि भाजी पण लाईक जे खात नसतील हिरवी भाजी तर त्या तशा प्रकारे आपण त्यांना धपाटे बनवून देऊ शकतो.
काढा आणि हलवा.
अजून तर मंडळी, तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला, इन्फॉर्मेटिव्ह वाटल्यास नक्कीच एक माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.